हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण मस्त थंडीची रेसिपी, विंटर रेसिपी करणार आहोत आणि ती पण ज्वारीची बाटी आणि डाळ, म्हणजे डाळ बाटी करणार आहोत, पण बाटी आपण ज्वारीच्या पिठाची करणार आहोत. हेल्दी आहे आणि खायला खूपच टेस्टी लागते. आणि रेसिपी स्टार्ट करण्याआधी जर तुम्ही Nutan's recipesमध्ये नवीन असाल आणि Nutan's recipesला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज Nutan's recipesला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि कमेंट करा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि तुमच्या पण काही छान छान सजेशन्स असतील ना तर त्या पण तुम्ही कमेंट करू शकता. तर ज्वारीची बाटी आणि डाळ बनवण्यासाठी आधी आपण डाळ बनवूया. 3 प्रकारची डाळ घेतलेली आहे. छिलकेवाली मुगाची डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ घेतलेली आहे आणि पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता आपण एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये ही सर्व डाळ घेऊया. थोडं आपण पाणी ॲड करूया. हे मी 1 ग्लासभर पाणी ॲड केलेलं आहे आणि डाळ ना मी माझ्या सोप्या पद्धतीने बनवते आहे. डाळीमध्ये आपण एक टोमॅटो ॲड करूया. टोमॅटोमधले मी जे बी असतात ना ते मी काढून टाकले आहेत. अर्धा चमचा मी मेथीदाणा ॲड करते आहे. थोडंसं आपण मीठ ॲड करूया. अर्धा चमचा मी हळद पावडर ॲड करते आहे. आता कुकरचं झाकण लावूया. शिट्टी लावून 3 विसल्स करून घ्यायचे आहेत. 3 शिट्टी आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता बाटी बनवण्यासाठी मी हे मोठी कढई घेतलेली आहे आणि हा एक मोठा बाउल भरून मी पाणी घेतलेलं आहे. ज्या बाउलनी पाणी घेतलं ना आपण त्याच बाउलनी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. तर मी हे ज्वारीचं पीठ आधीच एक हा बाउल काढून ठेवले बाजूला. हे बघा, हे ज्वारीचं पीठ. आणि आता आपण पाणी गरम करत ठेवलेलं आहे. स्वादाप्रमाणे आपण मीठ ॲड करूया. हिंग थोडंसं मी ॲड करते आहे. पाव चमचा मी ओवा ॲड करते आहे. टेस्ट छान लागतो ना म्हणून मी ओवा ॲड केला, पण जर तुम्हाला नसेल आवडत तर स्किप करू शकता. एक मोठा चमचा आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट मी ॲड करते आहे. चमचा आपण तीळ ॲड करूया. कोथिंबीर ॲड केलेली आहे मी. तुम्ही ना ह्याच्यामध्ये हिरवी पालेभाजी म्हणजे मेथी किंवा पालक, शेपू ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. गरम मसाला आपण ॲड केलेला आहे. थोडीशी मी हळद ॲड करते आहे, फक्त पाव चमचा. अर्धा चमचा लाल तिखट आपण ॲड केलेला आहे. आता आपण गॅस बारीक करायचा आहे. मध्ये ॲड करत करत आपल्याला ढवळत राहायचं आहे. हे ज्वारीचं पीठ आपण ॲड केलेलं आहे. तुम्ही ज्वारीच्या ऐवजी बाजरीचं पण घेऊ शकता, नाचणीचं पण घेऊ शकता किंवा मक्याचं पीठ ते पण तुम्ही घेऊ शकता. हे बघा, सगळं मिक्स केलेलं आहे मी. आता मी गॅस बंद करते आहे.
आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झालं ना की मग आपण ह्याची बाटी करूया. 3 शिट्या झाल्यावर मी गॅस बंद केला आणि हे बघा आपली डाळ छान अशी शिजली आहे, मस्त एकदम एकदम मऊ झालेली आहे. आता मी हे साईडला ठेवते आणि आपण गॅसकडे जाऊया. तर डाळ बनवण्यासाठी मी टोप घेतलेला आहे. टोपामध्ये मी हे 2 ते 3 चमचे जे पोहे खायचे चमचे असतात ना ते मी तेल ॲड केलेलं आहे. 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या आहेत ना ते मी असं चॉप करून घेतलेले आहे. मस्टर्ड सीड्स ॲड करूया. हे मी जिरं ॲड करते आहे. कढीपत्ता आपण ॲड करूया. आणि बाटीला छान कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिरचीची पावडर आपण ॲड करूया. आता ही डाळ आहे ही आपण पाणी टाकून ॲड करूया आतमध्ये. आणि तुम्हाला किती पातळ किती घट्ट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. मी कुकरमध्ये हा अर्धा ग्लास पाणी घेतलं आणि ते मिक्स करून घेतलेलं आहे. डाळीमध्ये आपण ऑलरेडी हळद पावडर ॲड केलेली आहे. आता मी हे लाल मिरची पावडर ॲड करते आहे. तुम्ही कशा पद्धतीने डाळीला फोडणी देता ना त्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. काही जण काय करतात फोडणीमध्येच लाल मिरची पावडर आणि हळद आणि गरम मसाला वगैरे ॲड करतात, पण मी ह्या पद्धतीने करते. सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते, तर तुम्ही ज्या पद्धतीने डाळ करता ना त्या पद्धतीने तुम्ही डाळ करू शकता. धना जिरा पावडर आपण ॲड केलेला आहे आणि हा गरम मसाला. मी ना अजून थोडंसं पाणी ॲड करते, कारण डाळ बाटीमध्ये ना डाळ थोडी पातळ असते, खायला आपल्याला बाटी बुडवून खायची आहे ना, डाळ थोडीशी आपण पातळ करूया. ही बघा एवढी पातळ आपल्याला डाळ पुरी आहे. आता डाळ आपल्याला छान अशी उकळून द्यायची आहे 4 ते 5 मिनटं. हे बघा डाळ आपली उकळली आहे छान. आता डाळ उकळल्यावर आपल्याला हिंग ॲड करायचं आहे. तुम्ही फोडणीमध्ये पण हिंग ॲड करू शकता, पण जर डाळ उकळल्यावर हिंग ॲड केलं ना तर त्याचा टेस्ट खूपच छान लागतो. जर तुम्हाला वाटत असेल का मसाला लाल मसाला वगैरे कमी आहे तर तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आपण डाळ वाफवतानाही मीठ ॲड केलं होतं, पण थोडंसं मीठ कमी वाटतं तर आपण मीठ ॲडजस्ट करून घेऊया. डाळ आपली छान उकळली आहे, गॅस बंद करते आहे आणि गॅस बंद केल्यावर आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. आता हे ज्वारीचं पीठ थंड झालेलं आहे. आता ना याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि आपल्याला छोट्या छोट्या बट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता जर तुम्ही बट्टी तळणार असाल किंवा बेक करणार असाल, तुमच्याकडे ओव्हन असेल किंवा एअर फ्राय असेल तर तुम्ही काय करा, डायरेक्टच अशा बट्ट्या गोल गोल करून तुम्ही तळू शकता. पण मी अप्पे पात्रामध्ये करणार आहे ना, म्हणून व्यवस्थित त्या शिजायसाठी मी काय करणार आहे, अशी वाटीसारखं करणार आणि मग त्याला असं बंद करणार आहे. म्हणजे आतून पोकळ राहील ना तर छान असं शिजेल आपली बट्टी. हे बघा, इथे ठेवूया अशी आपण बट्टी, अशी व्यवस्थित मळून घ्यायची आणि अलगद आपल्याला अशी बंद करायची आहे. अशाच प्रकारे सर्व बट्ट्या मी करून घेते आहे. हे बघा, सर्व बट्ट्या तयार झालेल्या आहेत. आता आपण गॅसकडे जाऊया. आता मी अप्पे पात्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक एक दोन चमथेंब फक्त आपल्याला तेल घ्यायचं आहे. थोडेसे ना आपण तीळ ॲड करूया, छान लागतं चवीला. पण जर तुम्हाला नसेल ॲड करायचं तर स्किप करा. आता आपण हे जे बट्टे बनवले आहेत ना ज्वारीचे, ते आपण ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. तुम्हाला जर तळायचं असेल तर तुम्ही तळू पण शकता, ओव्हन असेल तर बेक करू शकता. आता आपण हे झाकून ठेवूया आणि थोड्या थोड्या वेळाने म्हणजे 2-2 सेकंदांनी आपल्याला सगळे बट्टे आहेत ना हलवत राहायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तेल परत एक एक थेंब ह्याच्यामध्ये सोडू शकता. परत झाकण ठेवायचं आणि परत 1 ते 2 सेकंदाने आपल्याला परत सगळं फिरवून घ्यायचे आहेत. असं फिरवत फिरवत सगळ्या बट्टे आपल्याला छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम बाटी पण तयार झालेली आहे. आणि बाटीना अलटून पलटून फिरवत फिरवत 5 ते 7 मिनिटं आरामात लागतात, कारण का छान अशी आपल्याला शिजायला पाहिजे. हे बघा अशी मस्त, हे बघा सगळ्या बाट्या छान अशा मस्त झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते आहे आणि आता आपण सर्व करूया. एक बाटी आपण ह्या डाळीत ॲड करूया आणि त्याच्यावरती हे तूप ॲड करूया. तुम्हाला जर तूप नसेल आवडत तर नाही ॲड केलं तरी पण चालेल. तर हे बघा, मस्त गरमागरम ज्वारीची बाटी आणि डाळ तयार झालेली आहे. mix dal आणि ज्वारीची बाटी.
तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम आपली mix dal आणि ज्वारीची बाटी तयार झालेली आहे. ज्वारीची मसाला बाटी. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. जर तुम्हाला डाळीबरोबर नसेल खायचं तर तुम्ही काय करा, चटणी करा, की कोथिंबीर पुदिन्याची चटणी बनवा किंवा सॉस पण बनवू शकता, टोमॅटो सॉस, शेजवान चटणी त्याच्याबरोबर पण खाऊ शकता किंवा चहाबरोबर, गरमागरम चहाबरोबर पण खूपच छान लागते. तर तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा, mix dal आणि ज्वारीची बाटी. तर आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.